आम्ही हाडशि येथील संत दर्शन बघायला गेलो होतो. इथे 200 रुपये फीज आहे. त्यानंतर आतमध्ये प्रवेश करू देतात. हे बघा, सुरुवातीला प्रवेश करताना असे कलर कलरचे पाणी ठेवलेले आहेत. पाणी ह्याच्यामध्ये कुंड्यांमध्ये पाणी आहे सगळं. इथं असा नजारा आहे सुरुवातीला. त्यानंतर पुढं गेल्यावर असे तिथलंच हे दगडामध्ये कोरलेले आणि सुरुवातीलाच आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन होतं. छान असे गणपती बाप्पाची मूर्ती आहे इथं, ती छान दिसते ना. छान असं गणपती बाप्पा आहे तिथं. सुरुवातीला आतमध्ये शिरल्यानंतर पुढे गेल्यानंतर असे दगडामध्ये कोरलेल्या मूर्त्या आहेत. काही वरनं पाणी पडतंय असा नजारा इथे. अजून पुढं असं आतमध्ये जायचं. आतमध्ये गेल्यानंतर भल्ली मोठी महादेव पार्वतीची मूर्ती आहे. अशा प्रकारे छान आहे ना, खूप छान वाटतं बघायला. हे बघा, भल्ला मोठा नंदी आहे महादेव पार्वतीच्या समोर, मूर्तीसमोर. आणि आतमध्ये गेल्यानंतर अशी झाड आहेत. ही ओरिजिनल झाडं नाही आहेत, बनवलेली झाडं आहेत. अशा पद्धतीनं पानं बिनं सगळे डुप्लिकेट आहेत. त्या पारंब्या वडाच्या किती छान. आणि कावड घेऊन आईवडिलाला हा श्रावण बाळ, इथं असा नजारा आहे श्रावण बाळाचा. त्यानंतर असंच आतमध्ये जाताना संत रविदास महाराज आहेत. ते केसानी आपले आईवडील आतमध्ये झोपलेले आहेत बघ, त्यांचे आईवडील आतमध्ये झोपलेले आहेत. केसाला दोरी बांधून ते त्यांना झोका देत आहेत आणि काम पण करतायत. अशा पद्धतीचा नजारा आहे तिकडून पुढे गेल्यानंतर. हे बघा, खूप छान वाटतं हे बघायला. हे बघा, अशी माहिती पण दिलेली आहे प्रत्येक ठिकाणी की हा म्हणजे सीन कशाबद्दल आहे, प्रत्येक ठिकाणी माहिती दिलेली आहे. हे बघा, तिथून आतमध्ये गेल्यानंतर हे बघा, हे इथं असं भांडीकुंडी आहेत आणि हे पुंडलिकाच्या मांडीवर आपले आईवडील झोपलेले आहेत आणि विठ्ठल पुंडलिकाला भेटायला आलेले आहेत आणि आईवडिलांना त्रास होऊ नये म्हणून त्यांनी वीट फेकली होती, अशी कथा आहे याच्याबद्दल. तर ते विटेवर उभे आहेत श्री विठ्ठल आणि ते आपले आईवडील मांडीवर घेऊन. इथून पुढं गेल्यानंतर अशी माहिती दिलेली. हे बघा, हे नामदेव महाराज विठ्ठलाचा नैवेद्य घेऊन आलेले. रोज त्यांचे वडील येत होते. त्यांना वाटत होतं विठ्ठल हा वडिलाच्या हातून नैवेद्य खातो, मी नैवेद्य खाल्ल्याशिवाय जाणारच नाही, म्हणून विठ्ठलाला विनंती करून विठ्ठलाला नैवेद्य चारला होता. तो नजारा आहे हा. आणि इथं संत जनाबाई, संत जनाबाईला श्री विठ्ठल दळण दळू लागतायत. हे बघा किती छान, किती छान दाखवलेलं आहे ना. बघा ते भांडी कुंडी ते किती छान दाखवलेलं आहे. हे बघा संत माहिती पण दिलेली आहे. तिथून परत आतमध्ये गेल्यानंतर इथे आहे ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ज्ञानेश्वर महाराजांना कोणी भिक्षा वाढत नाही. ह्यांची पण कथा आहे काहीतरी अशी की भिक्षा वाढत नाही कोणी म्हणून ते ताटी आतमध्ये बंद करून बसलेले असतात आणि मुक्ताबाई ताटी उघडा म्हणून आग्रह करते. असं इथं एक महाराजांचं ध्यान घेताना आहे. आणि पुढे गेल्यानंतर हे चांगदेव महाराज हे ज्ञानेश्वर महाराजांच्या पायावर नतमस्तक झालेले. असा नजारा इथं दाखवलेला आहे. इकडे माहिती पण दिलेली आहे. चांगदेव महाराज आपलं वैभव मोठेपणा काय जे आहे ते माहिती दिलेली आहे. तिथून अजून पुढं गेल्यानंतर एकनाथ महाराजांचं काहीतरी आहे. पैठणमध्ये गोदावरी तीरी अशी माहिती दिलेली आहे. आणि पुढं तो सीन दाखवलेला आहे, असा नजारा तो छान बघायला दाखवलेला आहे अशा पद्धतीनं. हाडशीमध्ये आहे हे संत दर्शन, बघायला खूप छान वाटते, खूप छान वाटतं अशा पद्धतीनं. हे बघा, हे संत गोरा कुंभार, कदाचित संत गोरा कुंभारांची मडकी घडवू लागत होत श्री विठ्ठल गोरोबा काका कुंभारांची मडकी घडवताना. तिथून आतमध्ये गेल्यानंतर भक्तीचा मळा, भक्तीचा मळा असं हे बघा तुकाराम महाराज, काहीतरी तुकाराम महाराजांचं आहे. तुकाराम महाराज भजन म्हणतायत. ते चिपळ्या चिपळ्या होत्या पहिले, चिपळ्या वाजून भजन म्हणतायत आणि सगळी त्यांचं भजन ऐकतायत.
भक्तीत रमून गेलेले आहेत ते तुकाराम महाराज. तिथून पुढे असा नजारा बघायला मिळतो. तिथून पुढं अजून गेल्यानंतर हा छत्रपती शिवाजी महाराज आणि तुकाराम महाराज यांची भेट. इथं तुकाराम महाराज आणि शिवाजी महाराजांची भेट दाखवलेली आहे. हे बघा अशा पद्धतीनं तिथं माहिती पण दिलेली आहे पूर्ण, म्हणजे असं प्रत्येक ठिकाणी माहिती दिलेली. तिथून अजून पुढं गेल्यानंतर संत सकुनी आपला आत्मा श्री विठ्ठल चरणी अर्पण केलेला असा नजारा बघायला मिळतो. इथं चमत्कार, गजानन बाबाचा चमत्कार काहीतरी असं दाखवलेलं आहे. इथं माहिती लिहिलेली आहे खाली की कशाबद्दल हा सीन आहे तो. तिथून अजून पुढे गेल्यानंतर स्वामी समर्थ महाराजांचं छान दर्शन होतं. तिथं पण आहे काहीतरी माहिती. हे बघा अशा पद्धतीनं खूप छान वाटतं बघताना. अशा पद्धतीनं इथं साईबाबा सगळ्यांसाठी जेवण बनवतानाचा सीन आहे, नजारा दाखवलेला आहे. त्याच्यानंतर इथं पण साईबाबांचं आहे, साईबाबाचं आहे. इकडे पण साईबाबा सगळ्यांना सांगताना म्हणजे भाषण देताना सांगताना इथे असा नजारा दिलाय. त्याच्यानंतर आणि इकडे बघा हा पंढरीची वारी, पंढरपूरची वारी, पंढरीला निघालेले आहेत सगळे वारकरी. अशा पद्धतीनं इथं नजारा दिला. खूप किती छान नजारा आहे हा, किती मस्त सगळी गाठोडे बिटोडे घेऊन, कुणाजवळ टाळ, कुणाजवळ चिपळ्या, कुणाजवळ गाठोडे, काय काय घेऊन, झेंडे घेऊन निघालेले आहेत सगळी लोक पंढरीच्या वारीला. ते दाखवलेलं आहे इथे. बघा कसं मस्त दिसते. त्याच्यानंतर असं दगडामध्ये कोरलेल्यातून पुढं जायचं. आता हा पुढचा भाग पुढं दाखव.